लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आशपीर बाबा देवस्थानाच्या दानपेटीची चोरी करण्यात आलेली आहे. संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक हद्दीत असणाऱ्या तसेच अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्याच्या भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या अश्विनाथ तथा आशपीर बाबा देवस्थानची दानपेटी अज्ञात चोरट्यानं चोरून नेत पोबारा केलेला आहे. ही घटना शुक्रवारी 27 सप्टेंबर रोजी रात्री 11 वाजच्या सुमारास घडली असल्याचं CCTV फुटेजमध्ये समोर आलेलं आहे. CCTVत कैद झालेल्या अज्ञात चोरट्यांनी दर्ग्यामधील दानपेटी चोरून नेली असल्याची घटना उघडकीस आल्यानंतर एकच खळबळ उडाली. सदर चोरट्यांविरोधात संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांचा तात्काळ शोध घ्यावा अशी मागणी देवस्थानचे अध्यक्ष अय्याज इरफान कादरी यांनी केलेली आहे.
परवा दिनांक 27 सप्टेंबर शुक्रवार रात्री 11 वाजून 10 मिनिटांनी अज्ञात इसमांनी आसाबे रसूल उर्फ आशापीर बाबा या देवस्थानावरती चाचपूस केली आणि तेथील दानपेटी ही चोरून नेली. सदर जे काही कंटकोर आहे, समाजकंटक आहे, त्यांचा CCTVमध्ये फुटेज कैद झालेला आहे आणि तो संगमनेर ग्रामीण पोलीस स्टेशनकडे आहे. त्यामुळे आम्ही आज त्यांना एक निवेदन दिलं आहे का सदर अज्ञातांना आपण शोधावे आणि त्यांच्यावरती कठोर ते कठोर शासन व्हावे. पुन्हा आमच्या देवस्थानावरती अशा प्रकारच्या लोकांनी कधी येऊ नये आणि अशा कुठल्याही प्रकारची संभावना होऊ नये, त्या दृष्टिकोनातून प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावे ही आम्ही आज संगमनेर ग्रामीण पोलीस स्टेशनला विनंती केलेली आहे. धन्यवाद.
दरम्यान चोरीच्या घटना घडत असल्यानं परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. परिसरात यापूर्वी देखील अनेक चोरीच्या घटना घडलेल्या आहे. या घटनांमध्ये देखील पोलिसांकडून चोरट्यांचा शोध लागत नसल्यानं त्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. दरम्यान नगर आणि नाशिक जिल्ह्याच्या भाविक भक्तांचं श्रद्धास्थान म्हणून आशपीर बाबा देवस्थानाला मानलं जातं. तमाम हिंदू मुस्लिम बांधवांचे ऐक्याचे प्रतीक म्हणून आशपीर बाबा देवस्थान ओळखलं जातं. या ठिकाणी झालेली दानपेटीची चोरी सर्वत्र सध्या चर्चेचा विषय ठरलेली आहे. Azhar Qadri, Nashik news, Nashik.